नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. काल मी आपणासमोर दिंडी हा विषय घेऊन माझं काव्य सादर केलं होतं. पायीवारी हा विषय घेऊन माझं काव्य सादर केलं होतं. आज मला एक पुन्हा वेगळा विषय मिळाला. आपल्या राज्यामध्ये तशी विषयाला काहीच कमी नाही आणि तो विषय म्हणजे विधान परिषदे विधान परिषदेमध्ये जी आईमाईवर शिवीगाळ झाली आणि लाखो लोकांचे प्रतिनिधी म्हणून जे तिथं निवडून गेले आणि जे तिथं कारभार करतात त्यांच्या तोंडून शिवीगाळ झाली आणि ती शिवीगाळ अशी होती की ती चॅनलवाल्याला सुद्धा दाखवता आली नाही, कारण घरी माता भगिनी असतात, त्यांच्यासमोर हा उद्धार कशाला. आणि म्हणून त्यांनी फक्त त्या शब्दापुरती तो शब्द आला की ती क्लिप बंद केली आणि पुन्हा दाखवली. तर अशा त्या अश्लील शिव्या लोकप्रतिनिधीच्या तोंडून आणि त्याही पवित्र अशा सभागृहामध्ये निघू लागल्यात, काय म्हणावं याला. आणि म्हणून याच्यावर मी आजचं काव्य तुम्हाला ऐकविणार आहे माझं. या काव्यामध्ये मी एक विधान परिषद सभापतीला, लोकसभा सभापतीला, विधानसभेच्या सभापतीला विनंती केलेली आहे. आपण त्यांना सल्ला किंवा आदेश देऊ शकत नाहीत. मी विनंती केलेली आहे आणि त्या विनंतीतच माझ्या कवितेचं नाव आहे. ते नाव असं आहे, सभापती महोदय विधानसभेत सभेत हेल्मेट सक्ती करा. सभापती महोदय विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये यापुढे हेल्मेट सक्ती करा. ऐकूया आपण. लोकांचे प्रश्न तर बाजूलाच, पण बाचाबाची किती आहे. लोकांचे प्रश्न तर बाजूलाच, पण बाचाबाची किती आहे आणि विधानसभा आणि संसदेत यापुढे माचामाचीची भीती आहे. बाचाबाचीनंतर पुढचा प्रकार तोच असतो. कुणाला सत्तेचा उन्माद तर कुणाला सत्ता गेल्याची मळमळ आहे. कुणाला सत सत्तेचा उन्माद तर कुणाला सत्ता गेल्याची मळमळ आहे आणि सगळे एकाच माळेचे मणी, त्यांची खुर्चीसाठी तळमळ आहे. उमेदवारीचं तिकीट देताना त्यांच्या काही टेस्ट झाल्या पाहिजेत. उमेदवारा द्वा उमेदवारीचं तिकीट देताना त्यांच्या काही टेस्ट झाल्या पाहिजेत आणि विधानसभेत आईमाईवर त्यांना शिव्या देता आल्या पाहिजेत. विधानसभेत आईमाईवर त्यांना शिव्या देता आल्या पाहिजेत. शिवा देणाऱ्या अशा नेत्यांचा वेगळा अहवाल घ्यायला हवा. शिव्या देणाऱ्या अशा नेत्यांचा वेगळा अहवाल घ्यायला हवा आणि संसद रत्नासारखा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान व्हायला हवा.
राज्याचे भवितव्य ठरवणारे हे लोक जगावेगळे ठरू शकतात. राज्याचे भविष्य ठरवणारे हे लोक जगावेगळे ठरू शकतात आणि सध्या शिव्या देत असले तरी पुढे मारामारी करू शकतात. आणि म्हणूनच विधानसभा अध्यक्षांचे याकडे पहिल्यांदा लक्ष गेले पाहिजे. विधानसभा विधान परिषद अध्यक्षांचे याकडे पहिल्यांदा लक्ष गेले पाहिजे आणि विधानसभेत येताना आमदारांना हेल्मेट सक्तीचे गेले पाहिजे. न जाणो कधी डोकेही फुटू शकतील एकमेकाचे आणि फोडतील हे लोक. आणि म्हणून अशी विनंती माझ्या काव्यातून मी केलेली आहे की विधानसभा अध्यक्षांचे याकडे पहिल्यांदाच लक्ष गेले पाहिजे आणि विधानसभेत येताना आमदारांना हेल्मेट सक्तीचे केले पाहिजे. <coughs> माझं हे काव्य नक्कीच आपल्याला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.